आपण आता आलेलो आहे जय एंड क्लिनिक येथे. जयजीत लोखंडे डॉक्टर साहेब आहेत, Ear Specialist. आपण खराडीमध्ये आलेलो आहे. शिवच्या कानाला पू वगैरे होतोय आणि फोड आलेत त्याच्यासाठी.
बघू शकताय तुम्ही, दाखवू शकतो.
तर आपण आता इकडे डॉक्टरांची ट्रीटमेंट घेण्यासाठी आलेलो आहे.
थांबा थोडंसं.
फर्स्ट टाईम येतोय, तर पाहूयात कशा पद्धतीनेच असतं इकडे. त्या कानाचं
मित्रांनो, माझा कान दुखतो.
कसं, कशामुळे दुखतो दाखव.
मी चॉकलेट खाल्ल्यावर.
हां, नाही नाही, ते कान कसं ओढल्यावर कसं होतं इकडे दाखव.
सर्दीला सर्दी कसं कसं
हा,
इकडे इकडे दाखव. कान ओढल्यावर काय होतं?
कान वडल्यावर दुखतं.
कसं ओढल्यावर?
असं.
तसं नाही, तू मगाशी कसं दाखवलं?
असं.
नाही रे, मगाशी मगाशी असं हे वर करून दाखवलं ना.
असं दुखतं.
कसं? कान वर कर ना.
असं.
कान वर कर ना. तू कसं मगाशी असं दाखवलं होतं?
असं.
शिव गेमच खेळ.
हा, त्याची मामी पण BHMS आहे, त्याच्यामुळे नकोच म्हणलं.
बघ निघलं, बघ सगळं पूर्णच निघालं हे का?
झालं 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 झालं.
बघ
बापरे, इतकं घाण असतं.
चलो डन.
खूप. बघ निघलं, बघ बघ. शिव इकडे बघ. ऐ, काय घेतोय तू? काय घेतोय आत्ता?
आता आपलं मेडिकल घरीच आहे, त्याच्यामुळे
दोन दोन ड्रॉप दिवसात 3 वेळेस.
औषध घेतोय ना?
ठीक आहे. काय
7.5 ml.
तुझं सगळं औषध घेऊन झाली.
हे दोन.
मी निघालेलो आहे घरी आणि शिवनी किटकेट घेतलेली आहे. कशी?
व्हाईट वाली.
हा का, लयच भारी बाबा.
किती गार लागते.
आणि मेडिकल सगळं एवढं झालेलं आहे 1000 रुपयाचं.
पप्पा, मागून रेड वाली आणि पुढून व्हाईट वाली.
1000 रुपयाचं मेडिकल झालं फक्त. अरे फक्त 5 दिवसाचं
हां, डॉक्टरांची कन्सल्टेशन झाली 700 रुपयाची.
700 रुपये कन्सल्टेशन.
आणि आता इकडनं आपण चाललेलो आहे घरी. अशा छान अशा आणि मस्त वातावरणात आपण आलो होतो खराडीला. खूप छान आहे इकडे. <laughs> IT पार्कच्या शेजारचा एरिया आहे हा. इराणी चाय वगैरे बघा इथे. आणि आपण इकडे गाडी पार्क केली होती आणि आता मस्तपैकी घरी निघायचं होतं, पण हे लोक म्हणतायत की आपण दहीहंडी बघूयात. तर पाहूयात जाता जाता छानपैकी कुठेतरी दहीहंडी. हां
दहीहंडी बघायची.
हां, बघू बघू.
एक एक पोरगी बघून नुसतं पाणी पाणी झालं. वडाची झाली हिरवळ, कीर्तीचा हा फुला. आवाज वाढव, आवाज वाढव डीजे तुझ्या, आवाज वाढव डीजे तुझ्या आईची शपथ आहे. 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 आवाज वाढव डीजे तुझ्या आईची शपथ आहे.
जोरदार टाळ्या! क्या बात है!
इथे आलोय ते एक गाणं सगळ्यांसाठी, जे माझं गाणं आहे आयुष्यातलं. कितना सुहाना सा है अपना सफर है, आपकी दुआओं का सारा असर है, आपका है सब कुछ, आपको नजर है, आपकी इनायतों पे यार बार बार सर को मैं झुकाऊंगा. मोहब्बतें लुटाऊंगा मैं, छेड़ के मन का साज साज फिर गाऊंगा, फिर सबके दिल को आज आज बहलाऊंगा, इस मंजर को, इस पल को भूल ना पाऊंगा, मैं भूल इसे ना पाऊंगा. दुनिया तेरा मेरा अफसाना. जस जीवात जीव घुटमळ, जस फिरतीच वाटतंय बळ, तुझ्या तोंडाला तोंड माझं मिळ, बघून दुश्मन जळ. थेंब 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 पाणी थेंब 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 थेंब. आग ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. अगो हिल हिल पोरी हिला, तुझे कपाळीला खिळा. अगो हिल हिल पोरी हिला, तुझे.
कपाळीला टिला, तुझे कपाळीला टिला, तुझे कपाळीला टिला, ही फॅशन मराठी शोभे तुला. अगो हिल हिल पोरी हिला, तुझे कपाळीला.
क्रेनवर जे उभे आहेत त्यांनी कृपया खाली या.
मैंने तो खुदा माना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना, तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना. ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर. आता उतावीळ झालं, दुर्गा बाशिंग बांधलं, तुझ्या नावाचं मी निशाण टाकून गोंधळ. आता उतावीळ झालं, दुर्गा बाशिंग.
फाईन. तर गायज, फायनली शिवला आपण औषधं आणलेली आहे. त्याच्यातलं एक पहिलं औषध 7 ml पाजायचे त्याच्या कानाच्या इयरच्या इन्फेक्शनसाठी. आणि शिव इतकं नाटकं करतोय की त्याला असं वाटतंय काय करते तुम्ही काय नाही ना. चलो चलो चलो, पिऊन बघायचं, मला सांगायचं कसं लागतंय. ठीक आहे.
थांबा. थांबा. 3, 2, 1, start.
<laughs> आता सांग, कसं काय लागते?
चांगलं.
चांगलं होतं का? अजून बघू काय काय आपण.
हे अजून
आता हे अजून एवढे औषध, हे ड्रॉप कानात टाकायचे. ठीक आहे, इयर ड्रॉप आहे. त्यानंतर हे 7.5 ml हे पण पियायचं आहे. ठीक आहे, स्ट्रॉबेरीचं आहे बघ. आणि
अरे, हे काय? हे मला कोणतं?
अरे वा, हे तर मिक्स करायचं आहे. वा वा.
माझ्या ह्याच्यात.
पावडर आहे, पावडर. अरे पावडर आहे बघ, ही पावडर आहे, ह्याच्यात मिक्स करायची छानपैकी. केवढं भारी झाकण दिलं बघ की, मोठं मोठं प्यायला. वा वा, क्या बात आहे. आणि हे बघ, डिझाईन किती भारी दिली आहे बघ याच्यावर. अरे याच्यावर नंबर, हे बघ, नंबर टाकले त्याच्यावर, 1, 2. आणि इथं अंगठा दिलाय बघ, अंगठा आणि हात दिलाय बघ, असं उघडायचं म्हणजे 1, 2. कसलं भारी आहे ना.
आणि हे बघा, मला बी मोठं.
मोठे झाकण दिले.
हा, दोन दोन हे एकच फोडायचं कुठलं तरी. हे ठेवून दे. एक एक आहे ना आपल्याकडे, हे वापरू. ठीक आहे. आणि हे पण आहे औषध प्यायचं. पहिलं हे पाजतो. हे 7.5 ml आहे. हे दोन टाइम आहे. ठीक आहे. 7.5. चलो आ जाओ, कम ऑन फास्ट. अरे वा, कसलं भारी आहे. ए, कसलं भारी आहे. कोणता कलर आहे मला सांग, कोणता कलर आहे? Fast, come on.
Pink.
Pink colour. बघूयात कसं लागतंय आता. चलो आ जाओ. हा, कसं काय लागतंय?
मस्त.
मस्त हे. चलो आता हे ट्राय करू.
नाही, नाही.
सगळं ट्राय करायचं छानपैकी. आता बघ, हे असं काढलं.
नाही, मला याचं काढा.
हे बघ, तुला दाखवतो. हा, तर काढ काढ काढ, हं, काढ.
मला तुम्ही काढणार.
काढ काढ.
तुम्ही सोड.
नको फुटवून ती बाटली काचेची आहे. हा, काढ काढ, वरच्यावर काढ ना, तसं खोलायचं ना. हा, असं. हा, गुड. आता हे असं हात दाखवलं ना, असं उघडायचं. हा, उघड.
इकडे.
नाही, इकडं तिथं लिहिलं ना टू राऊंड, असं करायचं. ट्विस्ट. हा, असं ट्विस्ट. हा, ते वर वाढावं लागतं.
असं का असं?
थांब, असं थांब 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 थांब. हा, उघडलं उघडलं उघडलं. ही ही.
ए, आता थांबा थांबा थांबा.
हे काचेची बॉटल ही फुटत असते.
अरे, हे कापायचं.
कापायचं?
हा,
कसं कापतो? जाण कापा.
फेरो.
ओके, चाकू तो चाकू. चाकू से इसको ऐसा घुसा डालेंगे. अभी इसको ऐसा ऊपर करके निकालेंगे.
खोलेंगे.
आता मस्त उघडलेला आहे.
आता हे खोलणार.
आणि आता या पावडरमध्ये मिक्स करायचे ते. तर ह्याला परत असं ट्विस्ट करायचं, ते पण उघडायचं.
ते वॉटर आहे, वॉटर.
वॉटर.
Water bag.
आ, झालं झालं झालं, निघालं. <laughs> आता हे सगळं मिक्स करू.
हां, सगळं मिक्स करायचं, चांगलं हलवायचं.
ए, कुछ तो भी दिख रहा है रे उसमें.
नाही नाही, ते तुमचं पडला असेल कचरा तुमच्याच्याने.
सर.
चला, 3, 2, 1.
अशी हे नाही झाले पाहिजे हा, गोळे गोळे. पूर्ण टाकायचं, स्पीड नाही टाकायचं, म्हणजे ते गोळे होत नाही.
डायरेक्ट 5 ml नंतर 15 ml असेल.
चलो, स्टेराईल प्युरिफाईड वॉटर याच्यामध्ये आपण हे मिक्स केलेलं आहे त्या पावडरमध्ये आणि आता छानपैकी 7.5 ml पाजूयात. चलो, कम ऑन शिव. शिव कुठं झोपलाय? काय नाटक चालले रे?
नहीं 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 नहीं.
थांब रे, सांड.
नहीं, मुझे नहीं चाहिए, मुझे नहीं आओ.
तू बाजूला हो बाबा, हे सांडायला लागेल. निघाला.
आता तुम्ही काय लाव आता कसं?
हा, ऐ. हे वरचंच उपसून आलं.
अरे कसं मी ना
अरे देवा रे, हे आतलंच तर नाही निघलं, हे वरचंच उपसून आलं, आता निघलं.
आता कोण आहे?
चलो, come on, 1, 2, 3, start. चलो, 5 ml घेतलं याच्यामध्ये. ये शिव, फास्ट. हा, चलो, 5 ml घेतलंय. शिव, चल, कमॉन फास्ट.
हे चल लवकर, कान कापा लागतो, चल लवकर फास्ट.
चलो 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 चलो, come on, come on, come on.
शिवचं नाटक बघा कसं लोळतंय गाढवासारखं.
चलो, come on, come on, come on, come on, come on, come on, fast.
तू गाढव आहे का?
Video लय मोठा झाला बाळा आपला.
चल शिव.
खूप मोठा झाला, खूप मोठा झाला.
नाही, मला नाही पाहिजे.
Come baby, come, come baby, come come come.
देखता हो कैसा है टेस्ट, देखेंगे.
चल चल चल, fast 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 fast.
चलो, आ जाओ, टेस्ट टेस्ट करेंगे, टेस्ट.
ए, याला औषध पाजते मी. हा थांब.
<laughs> हा,
ए, औषध पितो का रे?
इकडे ये, कम ऑन फास्ट.
हा, चल चल. ए, कान कापा लागतो, चल.
काय केलं?
नाही, अजून तरी नाही केलं. अरे बाबा, कान बरं व्हायला पाहिजे का नाही?
हा, लवकर लवकर.
कान कसं झालं माहिती ना?
ए बघ शिव कसं रडतोय, बघ शिव.
मैं इसको खुद इधर आना पड़ेगा.
ए थांबा, जबरदस्ती नका करू.
ए, चलो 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 चलो, प्या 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 प्या. वाव, व्हेरी नाईस, छान.
अरे पाणी, पाणी आणते, पाणी.
<laughs> फायनली आता फक्त इयर ड्रॉप टाकायचा बाकी आहे.
हळू न टाका बर काय.
हा,
मला ते जरा टाकले की दुखतं मला.
असं का?
हा.
बर, हळूहळू टाकतो.
गुडू गुडू होतं.
ओके ओके. तर पाहू शकता किती इन्फेक्शन झालंय त्याला, फोडं फोडं पण आलेत. तर आपण हळूहळू टाकूयात. थांब, हळू नको, मग हल्लं की मग टाकता येत नाही मला. एक,
दोन.
दोन. हा. <laughs> हां, झोपूनच राहावं लागेल.
पुन्हा चालला.
तर शिव, थोडा वेळ झोपून राहा बरं का बाळा.
बर.
हां, म्हणजे कसं ते कानातलं पूर्ण तुझं आतमध्ये व्यवस्थित मिक्स होईल आणि तुझे सगळे किटाणू वगैरे असतील तर मरून जातील, हे की नाही?
हा का?
हो. तर फायनली फ्रेंड्स, आपण सगळं ट्रीटमेंट एक घेतलेले आहे लोखंडे सरांकडे. तर खूप छान डॉक्टर आहे आणि शिवशी खूप छान गप्पा मारलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे शिव एकदम आनंदाने तिकडे हॅपीली ट्रीटमेंट करून देत होता. फक्त थोडंसं त्याला आधी सुरुवातीला वाटत होतं की खूप दुखेल वगैरे, म्हणून तो थोडासा त्रासदायक वागत होता. पण ज्यावेळेस त्यांनी ते स्वच्छ वगैरे केलं कान, तर त्यावेळेस तो एकदम छान, त्याला बरं वाटलं. तो म्हणतोय की माझं दुखायचं कमी झालंय. शिव, दुखायचं कसं वाटतंय आता तुला?
चांगलं.
मग आता दुखायचं कमी झालं का?
हो.
तर दुखायचं कमी झालेलं आहे मित्रांनो त्याचं, कारण ते खूपच जास्त प्रमाणात त्याचं इन्फेक्शन झालं होतं. तर ते त्यांनी इंजेक्शनद्वारे सगळं बाहेर काढल्यामुळे खूप छान असं त्याला आता बेटर फील होते, कारण आतलं सगळं खराब गोष्टी सगळ्या बाहेर निघालेल्या आहेत, त्याच्यामुळे एकदम छान वाटत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.